नमस्कार मंडळी, हा आहे आपल्या Dombivli पश्चिमेकडील रेती बंदरजवळचा Dombivli माणकोली ब्रिज. आता हा ब्रिज बांधून बरेच दिवस झालेले आहे, पण उद्घाटनाचा दिवस मात्र अजून काही येत नाहीये. तरी लोकांनी वाट न बघता आता या ब्रिजवरनं सर्रास गाड्या घेऊन जाण्यासाठी सुरुवात केलेली आहे. आपण पाहू शकतो फोर व्हीलर जाताना दिसतील, टू व्हीलर जाताना दिसतील, अगदी सायकलसुद्धा इकडनं आपल्याला जाताना दिसेल. आणि हा जो ब्रिज आहे तो फक्त एका साईडने चालू करण्यात आलेला आहे, एका एका बाजूला हा ब्रिज बंद आहे. तर आता झालेली आहे खूप सुंदर अशी संध्याकाळ, तुम्ही पाहूही शकता किती मस्त वाटतंय ते. पण उद्घाटन कधी होणार ह्याचं अजून उत्तर कोणालाच मिळत नाहीये, त्यामुळे वाट न बघता आता बऱ्याच लोकांनी इकडनं जाण्यासाठी ये जा सुरू केलेली आहे. सोबत संध्याकाळची वेळ असल्यामुळे बरीच लोक इथे आपल्याला संध्याकाळचा निवांत वेळ स्पेंड करण्यासाठी आलेलीही दिसतील. आणि हे आहे समोर स्वामीनारायण कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट आणि इथं पाहू शकतो सभोवतालचा एरिया कसा दिसतोय तो.